नमस्कार, माझं नाव आहे सुरेश. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आपल्याला माहिती आहे, माझा गोधडी शिवायचा छोटासा घरगुती उद्योग आहे. मी जुन्या साड्यांपासून गोधडी शिवायचं काम करतो. तर आज मी एक काठपदरच्या साडीची एक नवीन गोधडी बनवलेली आहे जुन्या साड्यांपासून. तर ती गोधडी मी आता आपल्याला दाखवतो. तर त्या गोधडीमध्ये मी जवळजवळ 11 साड्यांचा वापर केलेला आहे आणि गोधडी ही थोडी थोडी जाड झालेली आहे आणि त्याच्यावरती आपण 2 ते 2.5 इंचाचे असे बॉक्स बनवतो. तर ही गोधडी मी आता आपल्याला दाखवतो की आपण कशा पद्धतीने बनवलेली आहे. तर पहा का ही जी काठपदरच्या साडीचा याप्रमाणे आपण कवर लावलेला आहे या गोधडीला आणि 2 ते 2.5 इंचाचे बॉक्स आपण या गोधडीला वरती बनवलेले आहेत. खालच्या साईडने पण आपण याला काठपदरच्याच साडीचा कवर लावलेला आहे. बॉक्स पण आपण एकदम व्यवस्थित सरळ असे या गोधडीवरती बनवलेले आहेत. 11 साड्यांपासून ही गोधडी बनवलेली आहे. या सर्व गोधड्या आपण हे आंब्रेला मशीनवरती शिवत असतो. जर आपल्यालाही अशा गोधड्या शिवायच्या असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर आहे, तिथून तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. लांबी पण भरपूर होते या गोधडींची, जवळजवळ 7.5 फूट लांबी आहे आणि रुंदीला आपण 6 फूट बनवतो. तर ही बनवलेली गोधडी कशी शिवलेली आहे मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि आपल्यालाही जर शिवायचे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर आहे, तिथून तुम्ही मला कॉल करू शकता.